म्हशीचा सौदा लाईव्ह. पुसद बैल बाजार नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस. त्या जोड्या यायला सुरुवात झाली दादा. अनिल भाऊ माने यांची जो दावा नाही आहे. दादा, हे जोडी कशी आहे ती? दोनदा चार दात, कामाला सुरू. मग काय किंमत सांगायची याची?
पंचावन्न.
पंचावन्न किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त होईल. आणि हे समोरची जोडी?
ते सहा सहा लाख.
सहा सहा दात, कामाला चांगली आहे का?
कामाला
मग अं, काय किंमत सांगायची त्याची?
त्याचे साठ हजार.
साठ हजार. व्यवहारात होईल काही कमी जास्त. नंबर सांगून एकदा आपला.
नव्याण्णव एकवीस एकाहत्तर चौऱ्याण्णव झिरो पाच.
नव्याण्णव एकवीस एकाहत्तर चौऱ्याण्णव झिरो पाच. बरं, धन्यवाद. हा, हं. हे दोनदा चार दात गोरी आहे इथं. पंचावन्न हजार किंमत सांगायला लागली दादा. आणि हे सहा सहा दात गोरी आहे, याची साठ हजार सांगायला. बघा, कोणती जोडी घ्यायची असेल, दादांना नंबर सांगितला, त्या कॉल करा आणि व्यवहार करा. काय म्हणता भारत मामा, एकच आणला का? काय बोल हो घ्यायला या बरं, मस्त दिसायला लागलं.
हो.
कुठलं आहे? कुठलं
दिग्रस.
आहे?
सब शादी करे बाद सब सांगा हमारे पास.
दादा, काय नाव तुमचं?
परमेश्वर.
गाव हिवळणी. गोरे दाताला कसे आहे मग हे?
दोन दात अवदात.
दोन दाता होतात. कामाला लावले आहे का?
हो.
चालते का चांगले?
चांगले चालेल.
आणि काही मारते का बाया घ्यायला?
नाही, शाहू आहे ते गरिबीचे बच्चा.
काहीच ध्यान नाही.
मग जोडीची किंमत होता काय सांगायची?
एक लाख.
एक लाख रुपये. ठीक आहे, मोबाईल नंबर सांगून द्या.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ अकरा चोवीस बावन्न.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ अकरा चोवीस बावन्न.
बावन्न. ए पुण्या.
सोनिया आणि नाम करे.
नाम के दे उभे नाही दलाल.
बरं, दुसऱ्याचं नाव.
ये तर मरच काही.
ये हमारा.
एकच एक दाती.
दादी काय रे?
दोही बी दे दी.
अबे चार आहे ना बे.
नाही ना रे, दोन दोन आहे.
याची किंमत आता?
याची आहे सत्तर.
याची किंमत हे बुवा आहे.
सत्तर हजार रुपये.
हो.
मोबाईल नंबर सांगून द्या ना मग याचा.
हे सांग रे श्रीरंगचा नंबर सांग.
दोनदा धावतात.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सहासष्ट सत्तावन्न तीस.
सहासष्ट सत्तावन्न तीस सत्तावन्न तीस.
गाव हिवणी. तार नाम कायचं?
श्रीरंग बबन हाके.
ठीक.
नाही, विवेक. बैलाची.
आता कसे आहे बैल दाती?
सहा
सहा दात. कामाला चांगले आहे का?
हो.
मग काही मग काही मारते गिरते का?
लावून घ्या ना काला.
हा नाही शाहू.
मग किंमत काय सांगायची याची?
एक लाख.
एक लाख किंमत सांगायची. व्यवहारात आलं काही कमी जास्त होईल?
कमी जास्त होईल.
समोरासमोर आलं तर नाही का? मोबाईल नंबर सांगून द्या मग.
सत्तर वीस ब्याऐंशी झिरो चार अकरा.
सत्तर सत्तर वीस ब्याऐंशी झिरो तेरा झिरो चार अकरा.
झिरो चार अकरा.
सत्तर वीस ब्याऐंशी झिरो चार अकरा मोबाईल नंबर. एक लाख किंमत सांगायची, समोरासमोर आलं तर होईल कमी जास्त नाही का?
घरचा आहे बे.
हां हां. दादा, नाव काय म्हणलं आपलं?
देवानंद वामन चव्हाण.
गाव दाबडी.
दाबडी.
गोरं किती वर्षाचं आहे, किती महिन्याचं?
तीन वर्षाचा असेल.
म्हणजे दात दाता आले का?
नाही नाही, अवधात.
नाही, अवधातच आहे.
अवधात आहे ना?
अवधात.
बरं, काय किंमत सांगायची?
तीस हजार.
तीस हजार. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारात कमी जास्त होईल.
मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
शहाऐंशी एकोणसत्तर पंचेचाळीस छत्तीस झिरो एक.
शहाऐंशी एकोणसत्तर पंचेचाळीस छत्तीस झिरो एक.
अवधात म्हणल्यावर तीन वर्षाच कसं होईल हो? <laughs>
अडीच वर्षाचे होते पण तीन वर्ष धरून चला ना, आता दात करतेच ते.
हं.
त्याची काय तारीख कोणाला माहित असते हो?
हं.
तारीख कोणाला माहित आहे?
आता आपलं भाऊ दिले का वासरं?
हो, हे दिली.
हो का? दाती कसे होते? हा दादा, आपण घेतले का?
हो, घेतले आपण.
हो का? कसं काय, केवढं झालं व्यवहार?
साठ साठ.
साठमध्ये झाला का?
हो.
बरं बरं.
चार सहा.
चार सहा नाही का?
चार सहा.
साठमध्ये व्यवहार झाला नाही का?
साठ मध्ये व्यवहार झाला.
मस्त झाला. कुठं कुठं चालले आता हे, कोण्या गावाला?
शेकापूर.
शेकापूरला.
माहूर शेकापूर. कोण बापू, कोण बापू?
माहूरगड.
युट्यूब आहे ते युट्यूब चॅनल आम्ही बघतो ना केव्हा बी चॅनल ते, म्हणून तर म्हणाला त्या त्याला फायदा बरोबर आम्ही म्हणलं नाही.
नाही, ते आप आपलं चॅनलचं आहे. बरं. आपलं हे shivar mh29, shivar M.
शिवारी मेचे कोणी.
हो. हे हे कशा आता?
हे दोन गोरे राहिले. अवधात दोन दात आहे.
कामाला लावले काय?
लावलेले नाही.
नाही लावली का? याची किंमत काय सांगायची थोडी? पासष्ट. व्यवहारात होऊन जाईल. बरं, एकदा नंबर सांगून द्या आपला.
त्र्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव एकसष्ट साठ.
त्र्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव एकसष्ट साठ. ती जोडी आपलीच आहे काय मोठी?
ते एक जोडी आहे.
त्याची काय किंमत?
त्या साठ हजार. आपली हारून बाईक देणे का बरोबर.
दाती आले का हे हे बी? दाती आले काय?
तो दाती आले, दाती आले कडदात आहे.
बरं बरं,
अब्बा का नाही, अब्बा का नाही.
ठीक आहे दादा मग.
अरे मेरा अब्बा का नहीं ना यार, खाने का
हे गोरे आता दिले दादा साठ हजार.
अरे मग तुम्हाला माझी कसम मेरा अब्बा का दिया मर जाएगी तुम्हारी माँ.
का किती महिन्याचं आहे वासरू?
ये
आठ आठ अठरा महिन्याचं नाही का? अवदातीच आहे. आणि मग किंमत काय सांगायची?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. समोरासमोर काही होईल कमी जास्त?
हो, कमी
हां, नंबर सांगून दे एकदा, मोबाईल नंबर.
अठ्ठावन्न सत्याहत्तर सत्याहत्तर
एक्क्याण्णव अठ्ठावन्न सत्याहत्तर सत्याहत्तर छप्पन. ठीक आहे दादा, धन्यवाद.
गौलीपुरा आ जाओ.
दिग्रस नाही का?
हाँ, गौलीपुरा स्कूल के पास, हिंदू स्कूल के पास.
गवलीपुरा. बरं बरं ठीक. म्हशीचा सौदा लाईव्ह
बोला.
चालू आहे का सौदा?
हो.
बरं, कसं काय म्हैस द गाभण आहे नाही?
पंच्याहत्तर सांगायला.
पंच्याहत्तर सांगायला तुम्ही.
ए कल काय को फोन लगा था, इतने काम में रहता आदमी.
कितीपर्यंत मागायला?
पैसा जास्त पैसा जास्त लागेल हा.
खाली पचास फोन लगा.
कितीपर्यंत मागायले?
सातला बघाय, साठ हजार.
साठला मागायले का?
साठला मागायला.
कोणतं चॅनल आहे?
आपलं shivar mh एकोणतीस.
लदर ते देऊ ना हो. लदर ते त्या वगैरेसाठी देऊ ना.
हां.
ते घेऊन जातो ते दहा किलो राहिली होती तीन तीन ती कुठं द्यायली तीन तीन अडीच अडीच लाख काय सांगते. अरे लेता क्या तू वैसी? ए साहेबराव काका, लेने की क्या वैसी? मैंने बोला वैसी. हाँ.
भैया धारके की म्हैस है भैया, अच्छी म्हैस है, गावरान म्हैस है प्योर. कुछ भी खाने को डालो, कुछ भी टेंशन नहीं है. गावरान म्हैस है ना भैया वो.
मजा ना हो. बसले हो मजा.
आएंगे ना.
हो, पहिला रुची मग पैसे बचले म्हणा. लातूर को ले ली ना तुम. कितने को? साढ़े लाख तुम्हारे बाजार में नहीं बिकी बाबा, बोला ना मत कर. आओ, हमारे इधर पानी इतना है, मेरा पूरा पैसा देखो ना, एक भी नहीं ना, पूरा ढब ढब है. रात को ढूंढा में उसमें पैसा है, दो बच्चे लेना पड़ता है. बाद में आ
हं.
काम लगे दादा.
या.
सगळ्यात जास्त पैशाची आहे म्हणलं ती.
ठीक आहे.
हा.
गावरान नाही का?
गावरानी हो गाव.
हे बघा, हे बघा. तिचं आहे का वगैरे ते?
हा हो तो वगार हा पका.
किती दिवस झाले समजून तिला?
गुरुवारी जण.
हां
कम में बम है वो, कम पैसे बम कमाई है.
हो. <laughs> दूध किती देते ते?
आता दीड दीड आहे सध्या तिला कच्च.
दीड दीड आहे का? काय किंमत सांगायला तिची?
हो. तिची का पंचेचाळीस.
पंचेचाळीस किंमत सांगायली.
हो.
व्यवहारात काही होईल अजून?
हो, कमी जास्त होईल.
समोरासमोर आलं तर काही होईल कमी कमी जास्त नाही का?
हो, कमी जास्त होईल.
पण
कम कमी होता तो.
हो.
भक्कम कमी होते तर.
हो, याच्या म्हणण्यानं होते तर.
<laughs> बरं बरं, ठीक आहे. दादाच्या म्हणण्यानं होते नाही का?
हा, दादाच्या म्हणण्यानं बोलला ऐकाल कट.
हा, हे म्हैस
ही जाफरा क्रॉस आहे.
जाफरा क्रॉस नाही का?
हो. ही रात्री जनली.
हिचं काय रात्री जनली का?
हो.
काय होईल दुधाली?
दुधाला होईल सहा एक लिटर देईल दादा, तीन तीन.
सहा एक लिटर नाही का?
हो.
खाली हल्ले आहे.
आले आले.
बरं, हिची किंमत आता?
पासष्ट.
पासष्ट हजार रुपये किंमत. हे समोरची गावरान
हे गावरान.
गाभण आहे.
गाभण आहे का?
किती दिवस घेईल?
पाच सहा दिवस घे.
पाच सहा दिवस घेते नाही?
हो.
मग हे काय सांगायची किंमत याची?
याची पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगायची नाही का? आपण अं, किमती सांगतो त्यातनी, म्हणजे समोरासमोर आला तर काही होईल कमी जास्त.
हो, कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
हो. हे समोरची मग हे
ठीक गावरान. तिचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगायचे.
हो.
किती दिवस घेते आता हे?
आठ एक दिवस घे.
आठ एक दिवस घेते नाही का? पंच्याहत्तर सांगायची हिची.
हो, कमी जास्त करून देऊ.
हा, हे
तिचे सत्तर.
सत्तर.
ही आठ एक दिवस घे.
हे स म्हणजे गाभण आहेत तिन्ही बी नाही का?
हो, ती जनलेली आहे.
हां, हे जनलेली आहे का मग?
हो.
हे वगार आहे सोबत.
वगार राहतील, सात लिटर दूध आहे सध्या.
सात लिटर दूध आहे.
हो.
मग याची किंमत आता?
याचे ऐंशी.
ऐंशी हजार किंमत सांगायची.
हो.
बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा आपला.
यान सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी सत्तेचाळीस त्रेपन्न.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी सत्तेचाळीस त्रेपन्न. ठीक आहे दादा, धन्यवाद. हा.
बैल बाजार चालू हो. हॅलो.
अरे काय म्हणता तो बी भाऊ, आज दोन आणल्या का?
हो, दोन आणले, यायले ना बाकी.
म- म्हशी आल्या मग
हा, मागून यायला गाडी यायला.
दोन्ही गावरान आहे नाही?
हो, गावरान आहेत दोन्ही, गाभण आहेत.
दोन्ही गाभण आहेत का?
हो.
काय किंमत सांगायची मग?
अलीकडच्या मोठ्या म्हशीचे साठ हजार सांगायले.
साठ सांगायला.
हो, तिचे एकावन्न.
तिचे एकावन्न.
हो.
बरं.
हा, मागून पुढून दाखव.
हो, या म्हशीचे साठ हजार सांगायला दादा आणि समोरच्या म्हशीचे एकावन्न हजार.
सगळ्यात कमी किमतीला म्हशी भेटील भेटतील आपल्या इथे.
आपल्याकडे सगळ्यात कमी किमतीची म्हशी भेटेल नाही का? आणि हो का?
एक व्यवहार झाला तुमच्या युट्यूबनं. हो, भोकरला म्हशी दिले.
बरं बरं.
हो.
म्हशी खात्रीशीर नाही का?
हो, खात्रीशीर, गॅरंटी नाही देत.
बरं, मोबाईल नंबर सांगून द्या ना एकदा.
नव्वद अकरा सत्तावीस सत्याऐंशी एकतीस.
नव्वद अकरा सत्तावीस सत्याऐंशी एकतीस.
हो.
आता हे जी किमती सांगितल्या आपण,
याच्यात कमी जास्त होईल ना?
हां, व्यवहारात कमी जास्त होईल नाही का समोर समोर आलं की?
होईल होईल. हो.
बरं, ठीक आहे. आज अं, मग
अजून यायले ना, आल्यावर अजून व्हिडिओ बनवा.
आल्यावर बनवून हो.
हो, अजून चार म्हशी यायले.
आज लवकर आलो थोडा.
ना, आम्ही लेट झालो तसं.
हां, आज म्हणजे तेवढं बैल बाजारात नाही बैल नाही आले अजून.